सेलू तालुक्यातील ब्रह्मवाकडी येथील लोअर दुधना प्रकल्पात मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने लोअर दुधना प्रकल्पातील पाणी पातळीत वाढ झाल्याचे दिसून येत आहे. मंगळवार 20 ऑगस्ट रोजी प्राप्त झालेल्या आकडेवारीनुसार सद्यस्थितीत प्रकल्पात 13.91% जिवंत जलसाठा असल्याचे कळविण्यात आले आहे. परभणी आणि जालना जिल्ह्यातील मागील काही दिवसापासून कमी अधिक प्रमाणात सतत पाऊस सुरू आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील बहुतांश नदी नाले प्रकल्पातील जलसाठ्यात वाढ होऊ लागली आहे. सेलू तालुक्यातील ब्रह्मवाकडी येथील लोअर दुधना प्रकल्पात 20 ऑगस्ट रोजी प्राप्त झालेल्या आकडेवारीनुसार 421.750 मीटर जलाशयाची पाणी पातळी आहे. जलाशयात 136.290 दलघमी जलसाठा आहे. मागच्या वर्षी या प्रकल्पात याच दिवशी 26.76% दलघमी जिवंत साठा होता. गतवर्षीच्या तुलनेत जलसाठ्यात वाढ झाली आहे.